મિત્રો, केम छो? म त्रिशूल छू. ए बस कर रे. तर भावांनो नमस्कार, जय शिवराय. मी त्रिशूल आणि स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर. तर ऐकलं ना तुम्ही, मोदीजीच्या नसा नसात म्हणे रक्त फिक्त नाही, सिंदूर वाहते. सगळं जग हसत आहे या गोष्टीला. <laughs> मी म्हणतो अरे याच्यात हसण्यासारखं काय आहे? तर म्हणे नसो मे सिंदूर. अरे बाबा सिंपल आहे, मोदींच्या नसाचं लग्न झालेलं आहे. असो, तर पहिले आपण आपल्या इतिहासात जाऊ. इतिहासात म्हणजे पार तिकडं रामराज्यात जाऊ. तेव्हा आपल्या मारुती रायामध्ये असाच सिंदूर धसला होता. हनुमानानं प्रभू श्री रामाच्या उदंड आयुष्यासाठी आपल्या पुऱ्या शरीरावर शेंदूर लावला होता. शेंदूर म्हणजे सिंदूर, पुरा फासून घेतला, बरोबर. आपण कट्टर बजरंग बलीचे भक्त, नादच करायचा नाही. हा हा, तर नंतर आला भूलभुलैया चित्रपट. त्याच्यामध्ये ते राजपाल यादव, त्याच्यात पण सिंदूर आला. पुरा चेहऱ्यावर ते सिंदूर लावून कानात ते उदबत्त्या लावून होता. आपण पाहिला ना? हा बरोबर. पहिले शेंदूर, मग शेंदूर प्रो, आता सिंदूर प्रो मॅक्स. मोदी साहेब शेंदूर घेऊन आले. यांच्या नसा नसात रक्त नाही, सिंदूर आहे. म्हणजे ह्या फळफळ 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 निर्रा सिंदूर वाहतो. बघा ना, पहिले 8 प्रकारचं रक्त आपल्या धमन्यात वाहायचं. O positive, O negative, A positive, A negative, B positive, B negative, AB positive, AB negative, बरोबर. आता ते सगळं विज्ञान विसरा. इथून पुढं फक्त 2च प्रकारचं रक्त, सिंदूर पॉझिटिव्ह आणि सिंदूर निगेटिव्ह. रक्ताचं नावच बदलून टाकूया आता. आता रक्त म्हणजे सिंदूर आणि सिंदूर म्हणजे रक्त. कारण सगळ्या भक्तांच्या नसात आता अचानकपणे सिंदूर व्हायला लागलंय. आता लग्नात एक चुटकी सिंदूर नाही तर एक थेंब रक्त लावू. सगळे डायलॉग चेंज करू पिक्चरचे. आता एक चुटकी सिंदूरच्या जागी एक थेंब रक्त करू. म्हणजे एक थेंब रक्त की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू, असा डायलॉग. आता खून भरी मांग नाही तर आता सिंदूर भरी मांग करू. खून भरे अंगारे नाही, आता सिंदूर भरे अंगारे. सिंदूर का रिश्ता रक्त रंजित ऐवजी आता सिंदूर रंजित करू. सिंदूर का प्यासा, सिंदूर का खराबा. खून का रिश्ता नाही आता सिंदूर का रिश्ता. खून का प्यासा नाही, सिंदूर का प्यासा. रक्ताचे नातेवाईक नाही, आहा, सिंदूरचे नातेवाईक. आपल्या सुभाषचंद्र बोसांचं घोषवाक्य पण आता बदलावं लागेल. म्हणजे आता म्हणावं लागेल आपल्याला की तुम मुझे सिंदूर दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. बस होईल बाबांनो, हे सांगत जर बसलं ना तर 10 घंट्याचा व्हिडिओ होईल. तर मोदी साहेब ऑपरेशन सिंदूरला सध्या प्रमोट करतायत. मागे जपानला गेले होते तेव्हा म्हणाले होते की मेरी रगो में पैसा बहता है. आता पैसा हिरवा, सिंदूर लाल, कधी लाल कधी हिरवा, लाल हिरवा हिरवा लाल. म्हणजे मोदीजींच्या नसा आहे की डिस्को लाईट? मोदीजी कधी म्हणते की democracy is in my blood, कधी म्हणते की secularism is in my blood, कधी म्हणते की commerce is in my blood, आणि आता म्हणते की ब्लड नाहीच, नुसता सिंदूर वाहते. यार जितके फ्लेवर आईस्क्रीम मध्ये नाही तितके फ्लेवर तर मोदीजींच्या नसात आहे.
आता मोदी भक्त, ए मोदीजींनी सिंदूर बोला ना तो सिंदूर दौडता है. सोशल मीडियावर पण पूर्ण कॅम्पेन चालू झालेला आहे. सगळे भक्त म्हणाले की मेरी नसो में भी सिंदूर दौडता है. एकाने तर मोटरसायकलच्या नंबर प्लेटवर पण लिहिलं की मेरी नसो में भी सिंदूर दौडता है. आता पेट्रोल टाकायचं नाही, सिंदूरच टाकायचं. नाही, महत्वाचं म्हणजे आता ब्लड बँकवाले परेशान आहे. नेमकं कुणाला ब्लड द्यायचं, कुणाला सिंदूर द्यायचं? बाकायदा ब्लड बँकवाल्यांनी मोदी साहेबांना पत्र लिहायला पाहिजे की सिंदूर आयटम थोडा अवघड आहे, ते खून में पैसा सोपं जाईल, लोक UPI ने ते डोनेट करतील. याचा अजून एक फायदा आहे की वेगळी सिंदूर बँक, ब्लड बँक उभं करायचं काम नाही पडणार. ह्यालाच रिझर्व्ह बँकेशी मर्ज करून टाकता येईल. असो, जाऊ द्या, ही एक पद्धत आहे बोलायची. जसं आपण समोरच्याला खुश करण्यासाठी म्हणतो की बुवा मी तुझ्यासाठी आकाशातले चंद्र तारे तोडून आणतो, मी तुझ्यासाठी समुद्रातून मोती आणतो, मी तुला जगातील सगळी खुशी देतो, मी तुझ्यासाठी सगळ्या जगासोबत लढतो, तू माझा जीव आहेस, मी तुझ्या खात्यात 15 लाख टाकतो. असं हे सगळं रिटॉरिक आहे, जुमला आहे, लोक भावनेत बोलतात, याला शब्दशः घ्यायचं काही काम नाही. पण आता मोदीचे मंत्री पण ऐकायला तयार नाहीत ना. गडकरी साहेब म्हणते नसो में सिंदूर क्यों नहीं दौड सकता, असू शकते जसं माया नसामध्ये टोल दौडते. अर्थमंत्री म्हणते की माझ्या नसात GST आहे. रेल्वे मंत्र्याच्या नसात रेल्वे दौडत आहे, म्हणून तर रोज ऍक्सिडेंट होत. नसो में सिंदूर म्हणजे मोदीजी असे भाषण कोण लिहून देते? तेच ना जे पहिले मिथूनसाठी डायलॉग लिहून देत होता, तेरे नाम का कुत्ता पालू साले. सगळ्यांना समजत आहे की हे ऑपरेशन सिंदूरचं क्रेडिट घ्यायसाठी सगळं चालू आहे, पण पहलगामची जबाबदारी घ्यायसाठी कोणीच तयार नाही. मोदीजी, काय तुम्हाला एवढीशी गोष्ट समजत नाही का की तुमच्या सरकारमध्ये जे पण चांगलं काय होईल त्याचं क्रेडिट तुम्हालाच भेटणार. फक्त आजच नाही तर इतिहासात पण या गोष्टी लिहिल्या जाणार आणि जे चूक झालं ना त्याची जबाबदारी सुद्धा तुमच्याच वाट्याला येणार. आज तुम्ही पोलिसांची धमकी देऊन कितीही लोकांना चूप केलं, कितीही लोकांचे तोंड दाबले तरी तेही लिहिल्या जाणार, सगळं लिहिल्या जाणार. ऑपरेशन सिंदूर लिहिल्या जाणार, सर्जिकल स्ट्राईक लिहिल्या जाणार, एअर स्ट्राईक लिहिल्या जाणार. तर पहलगाम, पुलवामा हल्ला, उरी, गुरदासपूर, पठाणकोट हे जे अनेक हमले झालेत ना हे पण लिहिल्या जाणार. जे पूर्ण सरकारमध्ये झालं, जे पूर्ण देशात झालं. आणि मोदीजी, हे जे तुम्ही बॅनरबाजी करतात ना आर्मीचे कपडे घालून, सगळं काय साध्य करणार आहे त्याच्यामुळे? हा, तुम्ही सिंदूर लावून गेलते का जेटमध्ये बसून? केली का फायरिंग तुम्ही की सोडले वरून मिसाईल? ते सगळं भारतीय सैन्याने केलं. आता तुम्ही म्हणसाल सैन्य मी तयार केलं, तुम्ही काय बी म्हणू शकता बा.
एक राफेल आणलं तर एवढा उदो उदो. तुम्ही यायच्या आधी या देशामध्ये S-400 Sudarshan चक्र रूसकडून घेतलं, कारण आपल्या देशाचे इतर देशासोबत तसे मैत्रीपूर्ण संबंध होते. ITBP Indo Tibetan Border Police 1962ला बनली. SSB सशस्त्र सीमा बल 1963ला, BSF 1965ला, CISF 1969ला, SPG 1985ला, NSG 1986ला, Marcos 1987ला, गरुड कमांडो फोर्स 2004ला, कोब्रा 2008मध्ये, DRDO 1958ला, HAL Hindustan aeronautical limited परमाणू हत्यार बनवण्याचा पहिला प्रयोग 1978ला झाला. आणि हे सगळं आधीच्या सरकारनं केलं. मोदी सत्तेत यायच्या आधी आपला देश परमाणू शक्ती होता. हे तेच सरकार होतं ज्यांना आज मोदी सपोर्टर देशद्रोही म्हणतात. त्या सरकारने असे हत्यारं भारतासाठी जमवले होते, जे मोठ्या प्रमाणात मोठमोठ्या सुपर पॉवरला पण हरवतील, जे भारताच्या सुरक्षेची गॅरंटी आहे. अजून पुढे ऐका, स्वदेशी हत्यारांचं ते टँकचं निर्माण, Arjun NBT light aircraft, Tejas, BrahMos missile, Prithvi, Agni, Trishul, Akash, Nag missile, Mirage 2000, Bofors, LC Tejas, Arjun, INS Vikrant, INS Arihant, INS Vikramaditya, Prithvi 2, Agni 5, C7, Globemaster, P8, Poseidon आणि राफेलच्या डीलची सुद्धा सुरुवात हे सगळं मोदी याच्या पहिले झालं होतं. भारतानं ह्या आधी पाकिस्तानला प्रत्येक वेळेला हरवलं, चीनला हरवलंय, गोवा ऍड केलं, सिक्कीम ऍड केलं, पाकिस्तानचे तुकडे तुकडे केले, सियाचीन सुद्धा जिंकलं. मोदीजी, पहिल्या सरकारने युद्ध जिंकलेत. युद्ध करणं तर दूर, आज तुम्ही युद्ध करायचा स्वप्नात पण विचार करू शकत नाही. एवढे आतंकवादी हल्ले होऊन सुद्धा तुम्ही युद्धाची हिंमत केली नाही. नेहरूजी, शास्त्रीजी, इंदिराजी, अटलजी हे ते पंतप्रधान आहेत ज्यांनी युद्ध जिंकलेत. युद्ध जिंकणे म्हणजे शत्रूवर हजारो हजार वेळा हमला करणे, हजारो हजार वेळा स्ट्राईक करणे, हजारो हजार वेळा सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक करणे, तेव्हा जाऊन युद्ध जिंकल्या जाते. आणि तुम्ही सिद्ध करू पाहता की ते जे पहिले हजारो हजार सर्जिकल स्ट्राईक झाले ते काहीच नव्हते. बस फक्त माझ्या राज्यात ते फक्त 3 सर्जिकल स्ट्राईक झाले, एअर स्ट्राईक झाले, तेच भारताचं सगळ्यात मोठं शौर्य आहे. स्वतःला सगळ्या सरकारपेक्षा मोठं दाखवण्याची, स्वतःला सैन्यापेक्षा मोठं दाखवण्याची अशा छोट्या छोट्या गोष्टी आजपर्यंत कोणत्याच पंतप्रधानांनी केल्या नाहीत. तुम्ही पण करू नका, तुम्हाला विनंती आहे. मित्रांनो, ह्यासोबत व्हिडिओमध्ये इतकंच. कसं वाटलं हा मेसेज कट्टर मोदी समर्थकांपर्यंत पोहोचवा. मोदीजीपर्यंत कदाचित पोहोचणार नाही. शेअर करा. आपल्याला जॉईन होण्यासाठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.